काय आमच्या भावा बहिणींना भाऊ बहीण आता बसलोय बाहेर आणि आता चहा जायचं नाही कुठं बसलोय इकडे.
बसलोय दवाखान्याच्या बाहेर. आईचं सलाईन संपलं, मग आले आता थोडंसं बाहेर. चहा आणि बिस्किट म्हणलं द्यावं नेऊन, कारण की काय झालं, सकाळी लवकर जेवणाची ही नव्हती दिली,
काय ऑर्डर
ऑर्डर नव्हती दिली, त्यामुळं वरण भातच फक्त भेटलं, फुल काय जेवण भेटलं नाही. अयो, पायाने नको नको झाले भाऊ बहिणींना मला.
भावा बहिणींना मी म्हणलं होतं मारू नाही नका, तर मारू पण आली या एकूण येत आहे.
माहेर आली यायला भेटायला काल रात्री फोनवर फोनवर रात्री यायला म्हणते की मी तुझ्याकडे नाही म्हणून माझी आठवण आली काय तुला, मी येते म्हणली तुला भेटायला येते.
आठवण आले म्हणते मारू.
तेव्हा सकाळी आली या. पायाच्या क्लिप कुठलाय माझा. तुला बी खोकला आलाय का काय?
भावा बहिण मला हातातलं मला डोकं दुखतंय, खोकला येतोय.
कसं काय तुझं बी डोकं दुखतंय ना?
आता यांना सांगायचं कसं भावा बहिणींना, आजच काय झालेलं आईला बरं वाटा नाही, घेतलं गोळ्या पण काय फरक नाही पडलं गोळ्याने.
तू हे निमगाव मधनं गोळ्या घेतल्या होत्या ना तू? मग मेडिकल मधनं गोळ्या घे ना.
बाबा बहिणीनं कामाला गेलो तर या जायचं बी काय ना कामाला. आता दवाखान्यात भावा बहिणीनं तू कोण ना आता एकटंच असते दवाखान्यात, त्याच्यामुळं आम्ही आज सकाळी आलतो. काल बी होतो बरं का भावा बहिणीनं, पण आम्ही रात्री गेलतो घरी या टायमाने. आम्हाला घरी जायला सात सात वाजले आठ वाजले असतील. आज सकाळ केलता पण आकाला म्हणलं डबा आणायचं का, तर आका म्हणले आणा. मग डबा आणला होता भावा बहिणीनं. जेवलो आका जाऊ जेवत पण तुला म्हणलं बळबळ आपलं की एक तो तो म्हणलं का म्हणलं का असं नका म्हणलं उपाशी राहू. जेवलं भावा बहिणीनं. भावा आकाला म्हणजे
बळ बळ मला राजानं नाव्याने जेवायला, ते पण किती मी मोजून तुम्हाला सांगतो, फक्त दोन घास खाल्ले ते भाताचं. जेवण करायची पण अपेक्षा नाही माझी राहिली, जेवण बी करू वाटत.
भावा बहिण असं असल्या एक मग जेवा बी वाटत नाही कोणाला, असले असल्यावर काय कसं जेवायचं.
त्यात माझा बी दुखतोय पाया, मला बी काय सुसा नाही,
तसलं काय झालं भावा बहिणीच्या पायाला.
माझ्या बी पायात नाही होतंय, पण लय बेकार झाले, त्रास होतोय मला बी. त्या गोळ्या खाल्ल्या तर फरक पडा नाही मला बी.
नाही हा. माझं तर झालं तर सारखं दुख
मी तर गोळा खाऊन दूध दमलं भावा बहिणीनं. डोकं दुखायचं राय नाही माझं, डोकं दुखतं या.
सात वेळा, दोन वेळा, दोन तीन वेळा.
भावा बनवून वातावरण तसं आहे आता. तसं ना बरं का मग बुवा माझं म्हणणं, पण कसं भाऊ भाऊ बहीण आता सस सात त्याची आली या आजारी पडायची व्हायचं भाऊ भाऊ बहीण
ते डोक्याला तुला सांगते, असं कुठल्या गोष्टीचं टेन्शन हे घेतलं काय केलं ना तर डोकं दुखतं. इथं मेडिकल मधनं घे एक गोळी चांगली.
लय दुसरं काय होत नाही, फक्त डोका माझं लय दुखतंय या, तापतंय होतंय. भाऊ बहीण म्हणलं असं चाललं या.
मम्मीला बाहेर
माझं म्हणणं दुकान म- मध्ये मांडू कुठं.
दुखणे आले म्हणजे सर्दी पडते भागाला लागते.
भाऊ बहीण दो ह्याच्यात यायला लय लागतो पैसा भावा बहिणीनो. दवाखाने करायचं म्हणलं करायचं म्हणलं आपलं कोटा कुठला मोठा ते पण नाही, बिझनेस पण नाही मोठा कुठला त्यात, कारण तर याच्यातले पैसे भेटाय व्हायला भाऊ बनवून लागतंय काम दोन दिवस ते आपलं भरायचं आठवडं. आता भावा बनवणं समजायचं म्हणजे अवघड झालेलं आहे आता सध्याच्याला. बघू भाऊ बनवून आता यायला थोडं थोडं बरं बरं वाटायला लागलं का नाही लोक मी पण जाईल कामाला बा भावा बहिणीनं. चार चार पाच रुपये येतात घरात भावा बहिणीनं.
आईचा पाय उचलला पाहिजे, पाय चालाय. आता तुम्हाला सांगते ज्या टायमाला दवाखान्यात आणलं ना त्या टायमाला तुम्हाला सांगते चालायला येत होतं, पण आता उलट औषध गोळ्या देऊन बऱ्यापैकी फरक पडला पाहिजे होता, पण आता पायच उचला नाही, पाय चालाय नाही.
चालाय आलं पाहिजे आईला. हं, चालाय येणार ते महत्वाचं. भाऊ बहीण मला लय खोकला आहे, खोकला येतोय, डोकं दुखतंय, मरणाचं हे होतंय, काय नाही बोलत मी. चला उठके
हा
उठके म्हणलं चल.
उठायचं ना पायाला, माझा पाय पूर्ण झाल्यावर झालं
भाऊ बोलवलं टेन्शन नाही गे घेतलं का नाही, झालं का नाही, बरं वाटत नाही होत ना भावा बहिणीनं.
नाही का. चप्पल घाल बाळा, चल चायला चहा.
मी येतोय का नाही?
हम्म
मी येतोय का नाही?
चल की मायरो.
कुठं बाळा घालीत नको हात घाल.
भावा बहीण मायरो म्हणले होते मला आयला बा भेटायचंय, मला पण दवाखान्यात यायचंय म्हणून माहेरला माहेरला दवाखान्यात आणले होते बाबा. चल की उठ. चाललं भाऊ बहीण चहा आणायला.
भाऊ बनवून तर लय लोक येतात लांब लांब तिथला दवाखान्यात.
हा न्यायचं.
भाऊ आलो चहा घ्यायला.
नाही, तुला पण प्यायचं काय?
मला पाणी प्यायचं.
तुला चहा प्यायचा?
पाणी प्यायचं.
चहा प्यायचा का तुला?
कुठं?
तिकडं.
झेपेचा पैसा का आत पेणार आहे चहा?
कुठं?
हा चार कप बनव.
तर मला पण मला पाणी.
काय का मारू ते कुठून दिलं पाणी
हा गरम आहे ते देऊ का? ते तिकडे देते पाणी.
कसलं आहे?
वरचं आहे का?
हा,
वरचं आहे.
बोरचं असं
कसलं पाणी? हे थोडं पाणी बोरच असेल.
नका पाणी पिऊ. बाबा बनवणं काय डोकं चाला नाही, काय करावं काय माहिती. लय अवघड झालंय बाबा बनवणं. दोन तीन दिवस कामाचं खडे बी झालं, हे झालं, लय अवघड झालंय. का सांगाय तुम्हाला आता बरं रोज तोवर काम नाही, काय नाही काय नाही. भाऊ बनवणं चहा नाही, चहा आणलाय शाकाच्या हातामध्ये.
काय होतंय मावशी? हा?
भाऊ बनवून आला चहा द्यायचा, चहा देऊन थोडं ते करेल, आराम करेल थोडा वेळ.
आता बघ भाऊ बहिणींनो, तेवढं ते तर केलं प्रोसेस की समजा केली या. दोन दिवस गेलं बघा इथं भाऊ बहिणींनो. आता उद्या दिवस बघ मग परत राहायला सोडतेली. मग आता त्यातलं पुढं काय करायचं ते भाऊ बहिणींनो. तिला मग भाऊ बहिणींनो बघ आता I net net झालं तर लय बरं होईल. I net झालं मग स्व माझ्या फक्त एवढं प्रार्थना आहे स्वामींना, तेवढं आयला नेट करा भाऊ बहिणींनो, एवढं मला म्हणायचं.